नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला आज आहे ना आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणार आहे. तर मी कशी घरगुती वस्तू बनवते आणि मला आहे ना ज्या वस्तू टाकाऊ असताना त्या मला जास्त म्हणजे असं फेकू वाटत नाही. तर म्हटलं चला आपण त्याचं काहीतरी यूज करणार आहे. तर त्यासाठी मी मस्त माझ्याकडे बघा तुम्हाला दाखवते शिकय आणि ते शिकं माझं तुटलेलं होतं हे पहा. आणि माझं हे तारेचं शिकं छानसं शिकं होतं आणि ते कांदे ठेवण्यासाठी वापरत होती. माझ्याकडे जास्त कांदे आले की तेव्हा मी त्याच्यात वापर करत होती. पण म्हटलं चला आता माझ्याकडे जास्तचे लसूण घेऊन आलेले ते, तर लसूण ठेवण्यासाठी करायचं आहे मला. आणि ते इथं टोपलीमध्ये ठेवले ना तर टोपलीमध्ये थोडं पोकळ होण्याची शक्यता असते, टांगायचं असतं. पण ते लसूणांना काही टांगायला म्हणजे कापून आपण घेतलेले असताना ते बाहेरचे ते कापून मिळतं आपल्याला ना. आपण जे शेतात लावतो ना ते त्यांना ते दांडे असते ना, त्यामुळे ते टांगता येत आणि हे काही टांगता येत नव्हतं. तर चला म्हटलं आपण काय करणार आहे. तर माझ्याकडे शिकं होतं तर मी या शिकायला असं जर ठेवलं तर आपल्या घरात काही छान वाटत नाही वस्तू, तर कसं ते खूप असं विचित्र वाटतं. तर म्हटलं चला आपण त्याला आहे ना काहीतरी वेगळंच आकार देऊ आणि खूप छान असं त्याला डेकोरेट करणार आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने करून घेते. आणि मला आहे ना असं छान छान वस्तू बनवायला आवडतात आणि जे आपल्या घरात आहे ना त्याच वस्तूपासून बनवते. आणि माझ्याकडे हा फेट्याचा तुकडा पडलेला होता आणि खूप छान असा बारीक येतो, मस्त नेटसारखा प्रकार आहे त्याचा. आणि त्याला कसं बारीक असल्यामुळे हवासुद्धा लागू शकते. तर चला म्हटलं आपण अशा पद्धतीने मस्त ते आपण शिकायला वापर करून घेणार आहेत. तर मी कशी करते ते दाखवते तुम्हाला. आणि ते खूप छान आहे असं मजबूत, मला ते भंगारमध्ये पण देऊ वाटत नाही आणि भंगारमध्ये दिल्यानंतर त्याचं काहीच येणार नाही आणि वजन तर काही म्हणजे येणार नाही. पण खूप छान बनवलेलं आहे आणि माझ्याकडे स्टीलचं असल्यामुळे मी ते काही याचं एवढा माझ्याकडे वापर नव्हता. म्हटलं चला आपण काही फेकण्यापेक्षा त्याचा काहीतरी उपयोग करून खूप छान असं पहिले आपल्या जुन्या बाया, आई, ताई, बाई सगळे अशा पहिले अशा काय मस्त तारेचं शिखर राहायचं आणि त्याच्यामध्ये मस्त कांदे लसूण ठेवत होते. तर आता आपल्याकडे तसं काही नाही आहे. तर आपण घरगुती याच्यापासून खूप छान असं त्याला आकार देणार आहेत आणि खूप छान पद्धतीने असं सजून घेणार आहेत. म्हणजे त्याला डेकोरेट केल्यानंतर खूप छान असं वाटेल, घरातसुद्धा खूप छान वाटेल. तर चला मी कशा पद्धतीने करते तर तुम्हाला दाखवते. चला तर बघा हे शिकं आहे ना, याला आपण मस्त आता शिवून घेणार आहे. तर मी हा तार खाली करून घेते. माझ्याकडे असा मस्त चौकोनी कपडा आहे, तर आपण त्याला पूर्ण असा ही डिझाईन ना बाहेरूनच घेणार आहे. आणि मस्त बघा बांधणीचे कपड्यासारखी डिझाईन आहे, बांधणीची डिझाईन आहे त्याच्यावरती आणि मस्त त्याचा आपण असा उपयोग करून घेणार आहे. तर चला मी असं पूर्ण लावून घेते.
आणि शिवताना आहे ना आपण बरोबर व्यवस्थित असं असं बघून शिवत राहायचं आहे, जे आपला कपडा बरोबर इकडून तिकडून असं मध्ये असं करत राहायचं आहे. तर बघून घ्यायचं आता पूर्ण आपलं पुरतो का नाही पुरतो असं पहिले करून घ्यायचं, मग आपल्याला अंदाज येऊन जातो आपल्याला हे पूर्ण पुरेल का असं. तर चला आता मला अंदाज आलेला आहे की आता ते पूर्ण पुरून जाणार. तर मी आता मस्त त्याचे असे आणि कोपरे पण दाबत चालायचं आहे, म्हणजे आपल्या ते जेणेकरून ते कोपऱ्यांचं आहे ना जो दोरा बाहेर निघेल ना निघणार ना तो दोरा निघणार नाही. आणि मी मॅचिंग दोरा घेतलेला आहे, तर मी शिवण क्लास करते म्हणजे पिको फॉल वगैरे करते, तर माझ्याकडे मॅचिंग दोरा आहे, तर मी दोरा पण मॅचिंग घेतलेला आहे आणि मॅचिंगच घ्यायचं आहे. तर आपल्या कसं हाताने शिवणार आहेत ना आपण, तर दिसायला नको वेगळा दोरा जर घेतला तर तो विचित्र दिसणार. तर जसा कपडा घेतला ना तसाच दोरा घ्यायचा आहे, तर खूप छान वाटेल. तर चला मी अशा पद्धतीने सगळं तयार करून घेते. आणि मला घरी आता रिकामी ना, मला काही कामं नाही आहे, तर मी अशी रिकाम कामं करून घेते, मला खूप आवडतं. आणि आमच्या घरी ते राहिले ना ते मला बोलता की तू आराम करायचं सोडून अशी रिकामच कामं करत राहते. पण मला आहे ना जास्तीत जास्त आपण असं गुंतवणूक म्हणजे गुंतलेलं बरं वाटतं मला, असं रिकामं राहिलेलं आज आवडत नाही. तर चला म्हटलं चला आता अशा पद्धतीने आपण सगळं शिवून घेणार आहेत आणि खूप छान वाटणार आहे. मी दाखवेल तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर कसं वाटेल आणि तुम्ही पण कमेंट करून सांगा मला कसं दिसतंय. तर माझं दाखवण्याचं कारण की तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने आपले वस्तू फेकून न देता त्याचा उपयोग करू शकणार. थोडा त्रास होतो आपल्याला घरी असं करायला, तर आता तर सगळीकडे रेडीमेड मिळतं, पण आपल्या वस्तूचे आपण किंमत केली तर खूप छान वाटतं. फेकून न देता वाया न घालता आता हे शिकव त्याला खूप छान मी असं डेकोरेट केल्यानंतर त्याला खूप छान असं वाटणार आहे ते. आणि असं बरोबर बघून करून घ्यायची. चला तर मी असं पूर्ण शिवून घेते. तर बघा किती छान शिवून घेतलेलं आहे आणि मस्त झालेलं आहे आपलं शिकं. बघा किती भारी त्याला लुक आलेला आहे. आणि त्याला म्हणजे हे जर का बसवलं मी तर आपले बारीक फोतरे ते सगळं खाली पडत होतं आणि घाण घाण होत होती, तर आता याच्यामधून पडणार पण नाही. आणि बघा जाळी खूप छान अशी हवा पण लागेल आणि खूप छान असं वाटतंय. तर चला मी अजून त्याला सजवणार आहे.
तर बघा आता आपण याला मस्त अशी लेस घेणार आहेत. माझ्याकडे अशी लेस आहे, एवढी लेस आहे. तर चला मी आता याला पूर्ण अशी पॅक करून घेते. आपलं हे चांगलं नाही वाटत आहे ना ताराने, तर मी मस्त त्याला ताराने असे पॅक करून घेते. खूप छान असं त्याला लुक देते. तर चला अशा पद्धतीने मी ते गाठ मारून घेतलेली आहे आणि मी असं पूर्ण त्याला मस्त असं छानसं असं गुंडाळून घेते, म्हणजे आपला तार जेणेकरून दिसणार नाही. तर हे पहा, तर चला अशा पद्धतीने करून घेते. तर चला, तर बघा अशा पद्धतीने सगळी लेस आपली पुरून गेलेली आहे आणि मस्त बांधून घेतलेली आहे आणि किती छान वाटतंय ना. आणि आपल्या ते शिकवताना त्याला खूप छान असं डेकोरेट केल्यामुळे भारी वाटतंय ते. आणि तुम्ही म्हणशाल ही ताई काही पण रिकामं कामं करता, जुन्या भंगार भंगारपासून काही पण करता, पण कसं मी असं केल्याने मला आहे ना थोडंसं वेगळंच मनाला विचार, म्हणजे असं वेगळंच वाटतं की नाही आपण काहीतरी केलं बुवा. आपण कोणतीही वस्तू टाकताना त्याचा 2-3 टाईम विचार केला की नाही याच्यापासून आपण जर असं केलं तर आपल्याला कसं कामात येणार आहे. तर ती वस्तूही ना आपण विकायला बी गेलं तर काहीच येत नाही त्याचं, तर आपण त्याचं काहीतरी वेगळं केलं ना तर आपल्या मनाला खूप छान असं वेगळंच असं मनाला खूप छान आनंद होतो की नाही आपण त्याचं असं अशा वस्तू तयार केल्या तर खूप छान वाटतं बुवा. तर आणि ते बघा आपण ते किती खराब वाटत होतं आणि त्याचं असं करून आपण त्याला वापरतोय तर एवढं भारी वाटतं ना आपल्याला त्याला रोज बघून. तर बघा बा माझ्या डोक्यात आयडिया आली ना, आपल्या डोक्यात अशा वेगवेगळ्या आयडिया येत राहतात अशा केल्याने, तर आपला मेंदू पण खूप छान असा म्हणजे आपल्या अशा नवीन नवीन आयडिया येत राहतात आपल्या डोक्यात. तर आपण असं प्रयत्न केले पाहिजे ना, आपल्याला आलं तर करायला काही हरकत नाही आहे.
त्रिपुरासुर ऐसा कोपे शिव.
तर बघा आता मी मस्त सगळ्या याला लावून घेतलेलं आहे. आता हे आपल्या दोरे हे राहिलेलं आहे ना, यांना असं मस्त पॅक करून घेऊ, म्हणजे खूप छान असं वाटेल. तर चला अशा पद्धतीने मी आता यामध्ये टाकून पॅक करून घेते. तर बघा मस्त पॅक शिवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे इथं ओपन आहे ना, इथं पॅक करून घ्यायचं आहे असं.
तर बघा मस्त असं नंतर हे उरलेलं पूर्ण असं गुंडाळून घेते आणि खूप छान असं लुक आलेलं आहे त्याला. तर मी आता असं शिवून नंतर आपल्याकडे आहेत असे हे मणी, काही मणी पडलेले होते माझ्या तोरणचे बनवलेलं होतं ना, मायक्रोनच्या वस्तू बनवत होती मी, तर त्याच्या वस्तू पडलेल्या होत्या. तर म्हटलं चला माझ्याकडे थोडेसे झुमके थोडे बघा आणि मस्त नाही लटकन म्हणतात त्यांना, लटकन आणि मस्त मणी आहेत, तर त्याचं मी असं मस्त बनवून घेणार आहे. इथे आपण हे बघा हे असं खाली लावून घेणार आहे ते एक एक. तर बघा खूप छान असं लुक येणार आहे. तर बघा असं लावून घेते मी, चारी बाजूला चार लावून घेते. तर बघा हे मणी आणि लटकन आहे. तर चला मी लावून घेते. किती छान झालेलं आहे आपलं शिकं आणि बघा कोणी म्हणणार नाही, एवढं भारी वाटतंय ना. आणि त्याला बघा खालून मी मस्त असे लटकन लावून घेतलेले आहेत आणि एवढे भारी वाटतंय ना ते सुद्धा. असं टांगल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच, असे टांगल्यानंतर तुम्हाला दाखवतेच मी, एवढं भारी वाटतंय ना ते. आणि मी चारी साईडला लावून घेतलेले आहेत, मस्त वाटतंय. तर चला दाखवते. लसूण आणलेले होते, तर म्हटलं आता कसं ठेवायचे, तर बघा आता मस्त टांगून देणार मी. तर बघा मी अशी होम डेकोरेट आयडिया केलेली, तर कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि माझे हे असं जुन्या वस्तूपासून टाकाऊपासून टिकाऊ बनवलेलं ते कसं वाटलं तुम्हाला ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.